स्वप्नाली नावाची एक मुलगी, ही गोष्ट खरी आहे, फक्त मी नाव बदललेलं आहे. तर तीस एकतीस वर्ष वय आणि ती एका मुलाबरोबर प्रेमामध्ये होती आणि त्या मुलाने प्रेमामध्ये धोका दिला किंवा तिला धोका मिळाला आणि त्यानंतर मग ती हळूहळू शांत राहायला लागली. आपल्या आपल्यामध्ये राहायची, खूप त्रास करून घ्यायची, त्रागा करून घ्यायची आणि तिने ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं आपल्या वागण्याकडे. मग ती हळूहळू ओपन अप व्हायला लागली. तिने आपल्या काही मित्रमैत्रिणींना सांगितलं ह्या बाबतीमध्ये. नंतर मग ती चर्चा झाली आणि मग अनेकजण तिच्या जवळ आले आणि तिला विचारायला लागले, काय झालं, कशामुळे झालं, आम्ही काय मदत करू का? आणि ह्या सगळ्यांमध्ये ना ती पूर्णपणे वाहत गेली. तो मुद्दा जो वेळेवरतीच संपवायला पाहिजे होता तो नाही संपला. एवढ्यापर्यंत परिस्थिती गेली की तिच्या काही मित्रांनी तिचा गैरवापर देखील करायला सुरुवात केली किंवा तसं तिला विचारायला सुरुवात केली. ही गोष्ट खरी आहे आणि ती समाजशास्त्रानुसार, मानसशास्त्रानुसार देखील तितकीच महत्त्वाची आहे. लक्षात घ्या, जेव्हा एखादा प्रॉब्लेम होतो तेव्हा तो प्रॉब्लेम तुम्ही जेवढ्या लवकर तुम्हाला तो मिटवता येईल किंवा तुमच्या त्या प्रॉब्लेमचं तुम्हाला उदात्तीकरण करायचं नाही आहे, तुम्हाला सिंपती मिळवायची नाही आहे किंवा तो प्रॉब्लेम लोकांना सांगत सुटायचा नाही प्रत्येकाला. हां, दोन चार लोकांना सांगणं ठीक आहे, पण तुम्ही जेव्हा असं करता त्यावेळेला तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलतो, तुमचा वापर गैरवापर देखील करायला सुरुवात होत असते आणि हे नकळतपणे होतं आणि हळूहळू आपण त्या ट्रॅपमध्ये फसत राहतो. यालाच म्हणतात broken window theory. काय broken window theory आहे हे आपण थोडक्यात पाहूया आणि याचा संबंध कसा आपल्या प्रत्येकाच्या जीवनाशी आहे किंवा त्या मुलीच्या जीवनाशी होता हे देखील आपण पाहणार आहोत. तर हा प्रयोग दोन समाजशास्त्रज्ञांनी केला, ते सायकोलॉजिस्ट देखील होते. तर एकाचं नाव आहे जेम्स क्यू विल्सन आणि दुसऱ्यांचं नाव आहे जॉर्ज एल केलिंग. त्या दोघांनी केलं असं की तो प्रयोग मोठा आहे, मी तुम्हाला थोडक्यात सांगतो की त्यांनी एक कार, चांगली कार एका शहराच्या एका रस्त्यावर आणून ठेवली, मधोमध आणून ठेवली आणि त्या कारकडे कोणाचं लक्ष नाही गेलं. ही गोष्ट आहे नाईन्टीन एटी टू म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी सालची. आणि त्यावेळेला आठ दहा दिवस होऊन गेले आणि ती कार कोणाची तरी असेल म्हणून कोणी लक्ष दिलं नाही. नंतर मग त्यांनी काय केलं की त्या ठिकाणी जाऊन त्यांनी ती कारची काच त्यांनी फोडली आणि कारची काच फोडल्यानंतर हळूहळू लोकांचं लक्ष त्या कारकडे जायला लागलं आणि पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये त्या कारच्या आतमधले जे काही महत्त्वाच्या गोष्टी असेल त्या देखील चोरून न्यायला लागले. मग कार टेप असेल, पंखा आतमध्ये असेल किंवा स्टेअरिंगच्या काही गोष्टी असेल, सीट्स असतील, या चोरल्या आणि पुढच्या तीन ते चार दिवसामध्ये कारचं रूपांतर पूर्णपणे भंगारमध्ये झालेलं होतं. हे कशामुळे झालं? त्याला म्हणायचं broken window theory. जोपर्यंत काच फुटलेली नाहीये तोपर्यंत कार व्यवस्थित आहे.
त्याचप्रमाणे आपलं मन किंवा आपलं व्यक्तिमत्व जोपर्यंत अखंडित आहे, छान आहे, तोपर्यंत आपल्याकडे कोणीही आपल्यावर हावी होऊ शकत नाही. पण एकदा आपण जरासा जरी आपण तुटलो किंवा जरासं जरी लोकांना आपण संधी दिली तर आपल्याही जीवनाचं असंच हळूहळू हळूहळू रूपांतर होतं. गैरफायदा अनेक जण घेतात, सगळेच असे असतात का तर नाही, पण अनेक जण गैरफायदा घेतात आणि आपण त्या प्रवाहामध्ये वाहत जातो आणि आपण आपल्या जीवनाचं नुकसान कधी केलेलं आहे आपल्यालाच कळत नाही. यासाठी काही गोष्टींची काळजी घेणं आपल्याला गरजेचं आहे. एखादा प्रॉब्लेम झाला, प्रॉब्लेम होऊ शकतो कारण की ते एक नॉर्मल गोष्ट आहे, तर तो प्रॉब्लेम तुम्हाला जेवढ्या लवकर मिटवता येईल तेवढ्या लवकर मिटवा. त्यानंतर तुमचा प्रॉब्लेम जो आहे हा सगळ्यांना सांगत बसू नका की असं झालं माझ्याबरोबर किंवा हा त्रास झाला, मला समजत नाहीये, याने माझं हृदय तोडलं वगैरे, असं काही सांगत बसू नका. कारण की अनेक जण बघतो आपण की बाजारामध्ये किंवा कुठे भेटल्यानंतर, कोण ओळखीचं, अगदी लिफ्टमध्ये भेटल्यानंतर देखील साधं दूध जर घरामधलं फाटलेलं असेल तापवताना तरी त्याच्यामध्ये लिफ्टमध्ये चर्चा होते की बघा ना हो, दूध घेतलं होतं पण ताप तापवायला गेली, फुटलं, फाटलं, आणि अशा प्रकारे मग ती चर्चा उपचर्चा होत जाते आणि त्याच्यामुळे आपण किती पीडित आहोत, आपलं मन किती कमकुवत आहे हे सिद्ध व्हायला सुरुवात होते. दूध फाटणं ही नॉर्मल गोष्ट आहे, तिथल्या इथे विषय सोडून द्या. त्याच्या चर्चा, प्रतिचर्चा, उपचर्चा, महाचर्चा जेव्हा केल्या जातात तेव्हा प्रॉब्लेम्स हा वाढत जातो आणि हा वाढत जाणारा प्रॉब्लेम आपल्याला तेव्हा जाणवत नाही, पण पूर्णपणे त्या कारप्रमाणे आपण आतमधून पूर्ण निकामी होतो, आपलं व्यक्तिमत्व तसं थोडंसं डाऊन होतं, तेव्हा कळतं की फार मोठं नुकसान आपल्या बाबतीत झालेलं आहे. स्वप्नालीच्या बाबतीमध्ये काय घडलं की जर समजा तिने अगोदरच ह्या प्रॉब्लेमवर सोल्युशन मिळवलं असतं, काही तज्ज्ञ लोकांना भेटले असते किंवा तिने स्वतःच्या मनाला समजावलं असतं तर हा प्रॉब्लेम आला नसता. तिने हळूहळू हळू तो प्रॉब्लेम सांगायला सुरुवात केली आणि मग त्याच्यामध्ये चर्चा सुरू झाल्या असतील की तिचं मन किती कमकुवत आहे किंवा तीच तशी आहे किंवा असं कशामुळे झालं, आणि मग तिला सिंपती मिळवायला लोकं आली आणि मग त्यांनी ज्या काही गोष्टी झाल्या पुढे त्या. यासाठी प्रॉब्लेम काय आहे हे शोधा, तो प्रॉब्लेम जागेवर मिटवायचा प्रयत्न करा, कारण की प्रॉब्लेम जास्त दिवस टिकला तर तो वाढत जातो. आणि काही लोकं प्रॉब्लेमच्या बाबतीमध्ये आज नको उद्या, उद्या नको परवा, बघूया वेळ आली तेव्हा त्यावेळेला, असं जेव्हा म्हणतात त्यावेळेला प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याच्या ऐवजी हा प्रॉब्लेम वाढत जाणारा असतो. यासाठी ही Broken Window Theory अतिशय महत्त्वाची आहे. थोडक्यात काही झालं तरी स्वतःला तुटू देऊ नका, स्वतःचं खच्चीकरण होऊ देऊ नका, स्वतःच पुन्हा एकदा उभारी धरा आणि सांगा की मी या प्रॉब्लेमवरती मात करू शकतो, किंवा मात करू शकते, मी सक्षम आहे. एक वाक्य मी वाचलं होतं, लक्षात घ्या, कितीही प्रॉब्लेम आले, कितीही संकट आली तरी स्वतःला तुटू देऊ नका, कारण की लोक भंगलेल्या घराच्या विटा देखील ठेवत नाही, त्या विटा पण चोरून घेऊन जातात. तर त्यामुळे स्वतःला तुटू देऊ नका, आपल्या घराला तुटू देऊ नका, आपल्या व्यक्तिमत्वाला अखंडित ठेवा, हाच याच्या मागचा उद्देश आहे. आपण दर आठवड्याला अशा प्रकारचा एक सायकोलॉजिकल व्हिडिओ आणि एक आपण जे कॉस्मेटॉलॉजीबद्दल व्हिडिओ म्हणतोय हे दोन व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करूया. जर वेळ मिळाला किंवा शक्य झालं तर आपण अजून एक व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करूया. मात्र आपलं दुसरं जे चॅनल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित ऑफिशियल, याच्यावरती फायनान्स संबंधितले व्हिडिओ आपण आणत आहोत. ते चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर मी लिंक देईन, आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर चांगला कंटेंट पाहायला मिळणार आहे, जसा कंटेंट या अगोदरही आपण दिलेला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अधिकाधिक व्हिडिओ शेअर करा, तुमच्या ओळखीच्यांमध्ये असे कोण व्यक्तिमत्व असेल त्यांना पाठवा आणि आपण काळजी घेऊया की काही झालं तरी आपला अखंडित राहायचं आहे, आपल्याला भंग पावायचा नाही आहे, आपला अभंग करायचा आहे. All the best.